नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की संगीता सर्वांना सांगत असते की माझ्या कलेने हे सर्व तिच्या बहिणीसाठी केले. आता मात्र सर्व चांदेकरांना समजलेलं असतं की नैना ही कलाची बहीण असते. तेव्हा लगेच सरोज म्हणते, काय बहिणीसाठी? तेव्हा आता कला सर्वांना सांगते, हो नैनाताई माझी सख्खी मोठी बहीण आहे. आता मात्र अद्वैतला सर्व काही आठवतं की ज्यावेळेस कलाने नैनाला वाचवलेलं असतं त्यावेळेस ती ताई ताई म्हणत असते, पण नैनाने सर्वांपासून खोटं लपवलेलं असतं. तेव्हा कलाचं हे बोलणं ऐकताच अद्वैत म्हणतो, बाद झाले, तुमची सगळी फॅमिलीच खोटारडी आहे. अद्वैत लगेच संगीताला म्हणतो, आणि तुमची ती नैना मुलगी का आली आमच्या आयुष्यात, का आलात तुम्ही आमच्या आयुष्यात? तेव्हा रोहिणी मनाशीच म्हणत असते, बरं झालं सरोज, चांगलं तोंडावर पाडलं तुला, मला शिकवत होते ना, जे होतं त्याच्याबरोबर तसंच होतं म्हणून, आता अपमान काय असतो ना हे लवकरच कळेल तुला. तेव्हा अद्वैत संगीताला म्हणत असतो, तुमचा ना आमच्या प्रॉपर्टीवर डोळा होता, आमच्या आनंदावर पाणी घालायला आला होता ना. अद्वैत लगेच सरोजला म्हणतो, आई मी तुला म्हणालो होतो ना काहीतरी गडबड आहे, ही मुलगी पहिल्यापासून देवी आईची मूर्ती बनवायला आपल्या घरात घुसली आणि त्यानंतर मग तिने तिच्या आईला आणि बहिणीला त्या पूजेला आणलं आणि मग डान्स आणि डान्स करताना मुद्दामच हिने तिच्या ताईला धक्का दिला आणि तिथून पुढे हा सगळा ड्रामा सुरू झाला आणि आज फायनली आपल्याला बर्बाद करण्यासाठी त्यांनी हे लग्न मोडलंय आणि आज यांची मुलगी लग्नातून पळून गेली. हाच होता ना ड्रामा चांदेकरांची इस्टेट हडपण्याचा. तेव्हा कला म्हणते, नाही असं काही आमच्या मनातही नव्हतं आणि तसं जर असतं तर आज मी लग्न थांबवलंच नसतं. एकदा का विधिवत लग्न झालं असतं मग काय केलं असतं तुम्ही? तेव्हा अद्वैत बोलतो, काय शिकवते तू, स्वतः सगळे विधी पूर्ण करते आणि आता म्हणते मी लग्न थांबवलं, स्वतःला काय समजतेस तू? खूप मोठी चूक झाली, मीच त्या नैनाच्या प्रेमात पडायला नको होतं. कला सर्वांना सांगत असते, मी हे मुद्दामून नाही केलं, मी तर फक्त विधी यासाठी पूर्ण करत होते की नैनाताईची वाट बघत होते, लवकरच नैनाताई येईल म्हणून. पण ज्यावेळेस मंगळसूत्र घालण्याचा विधी आला त्याच वेळेस मला समजलं की नैनाताई आलेली नाही आहे म्हणून, म्हणून मी हे लग्न थांबवलं आणि सर्वांसमोर माझा चेहरा दाखवला. तेव्हा अद्वैत म्हणतो, पण आता हे लग्न मी थांबवणार आहे आणि आता पोलिसांना बोलवणार आहे. आता मात्र कला लगेच संगीताकडे बघू लागते. मग आता संगीता सर्वांसमोर हात जोडून विनंती करते, नाही असं नका करू, यात माझ्या कलेची काहीही चूक नाही आहे. कदाचित देवी आईच्या मनातच असं असेल तर, याच दोघांची जोडी देवी आईने ठरवलेली असेल तर. तेव्हा आता अद्वैत म्हणतो, बाद झालं. आता मात्र सर्वजण खूपच घाबरून गेलेले असतात, कारण अद्वैतचा राग आता खूप डोक्यात गेलेला असतो. त्यानंतर इथे राहुलने नैनाला एका हॉटेलवरती आणलेलं असतं आणि एक रूम बुक केलेली असते. आता रूममध्ये गेल्यानंतर नैनाला ती रूम खूपच आवडते. तेव्हा आता राहुल लगेच नाटक करतो, सॉरी या नैना, मी ना अशी साधीच रूम ॲडजस्ट केली, कारण कुणालाही आपल्यावर संशय यायला नको ना, कुणाला आपल्याबद्दल माहिती नको म्हणून अशी साधी रूम ॲडजस्ट करावं लागली. तर आता लगेच नैना मनाशीच म्हणते, एवढी छान रूम याला साधी वाटते म्हणजे याच्या नजरेत पॉश काय असेल.
तर आता राहुल म्हणतो, चालेल ना तुला? मला तुझ्या घरच्यांना किंवा तुला त्रास झालेला बिलकुल चालणार नाही या नैना. तेव्हा आता लगेच नैना म्हणते, चालेल रे, खूप छान आहे, मस्त आहे रूम आणि सगळ्यात लकी काय आहे माझ्यासाठी माहिती आहे? तू माझ्यासोबत आहे. मग आता राहुल नैनाला म्हणतो, तू फ्रेश होऊन घे, मी खाण्याची काहीतरी अरेंजमेंट करतो. त्यानंतर इथे सरोज अद्वैतचा हात पकडते आणि म्हणते, अद्वैत चल आता एक मिनिट पण इथे थांबायचं नाही आहे. लगेच संगीता पळतच येते आणि सरोजचे पाय धरते आणि म्हणते, विनबाई असं नका करू, हे लग्न नका मोडू, माझ्या तीन तीन लेकी आहे, कसं होईल हो त्यांचं, असं नका करू. आता मात्र सरोज म्हणते, काय करताय तुम्ही? लगेच संगीताची बहीण अद्वैत समोर येते आणि हात जोडते सुकन्या मावशी की प्लीज असं लग्न सोडून जाऊ नका, माझ्या बहिणीच्या मुलींचं वाटोळ होईल. तेवढ्यात लग्नात आलेल्या काही बायकाही म्हणतात, हो असं लग्न मंडप सोडून जाऊ नये, अपशकून असतो तो. तेवढ्यात आता अद्वैत म्हणतो, मला कोणीही अडवण्याचा प्रयत्न करू नका. तर कलाचे वडील खूप रडत असतात आणि आबा मात्र शांतपणे हे सगळं बघत असतात. तेवढ्यात आता अर्जुन आणि सायली येतात. सायली बोलते, असा तडकाफडकी निर्णय घेऊ नये. तेव्हा लगेच अद्वैत आता सायलीला बोलतो, वहिनी तुम्हाला यातलं काहीच माहिती नाही. अर्जुन आता म्हणतो, आम्ही सगळं काही ऐकलंय अद्वैत. अर्जुन अद्वैतला म्हणतो, आपण आतमध्ये जाऊन बोलूया का? आता अद्वैत म्हणतो, कशाला, याची काही गरज नाही आहे. तेव्हा आता आबा लगेच अद्वैत जवळ येतात आणि म्हणतात, ते म्हणतायत ना, मग जा आतमध्ये जाऊन बोल. आता मात्र सरोज आबांकडेच बघत असते, कारण आबांच्या मनात नेमकं काय चालू आहे हे तिला समजत नाही. आता इथे अर्जुन, सायली आणि अद्वैत तिघेही आतमध्ये आलेले असतात. तेव्हा आता अर्जुन अद्वैतला बोलतो, बैस, शांतपणे खाली बैस. तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही त्याची गरज नाही. मग सायली म्हणते, भाऊजी हे बघा आता तुमची मनस्थिती ठीक नाही आहे, पण तरीही मी तुम्हाला समजावते की कला ही खरंच खूप चांगली मुलगी आहे. मग आता सायली अर्जुनला सांगते की अद्वैत, खरंच कला ही खूप चांगली मुलगी आहे, मी तिला ओळखते, ती आमच्या आश्रमात नेहमी येते आणि मुलांना गणपतीची मूर्ती कशी बनवायची ना ती शिकवते. ती खरंच स्वावलंबी आणि निर्मळ मनाची मुलगी. तेव्हा आता अद्वैत बोलतो, नाही माझी फसवणूक केली तिनं. तेव्हा सायली बोलते, मला मान्य आहे तुमची फसवणूक झाली, पण या सगळ्यात कदाचित कला नसेल, पण तिला यातली काही माहितीच नसेल तर? अद्वैत आता सायलीला बोलतो, ती जर खरंच स्वावलंबी मुलगी होती तर तिने तिची बहीण नैना हे का लपवलं, का त्याच वेळेस सांगितलं नाही? आणि वहिनी तुम्हाला जर अर्जुनचं बरोबर लग्न झाल्यानंतर त्याचं सत्य समजलं असतं तर तुम्हाला काय वाटलं असतं? तेव्हा सायली म्हणते, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता लग्नाचे बरेच विधी पूर्ण झालेत, त्यामुळे आता तुम्ही लग्न नाही मोडू शकत. असे म्हणून आता सायली म्हणते, मी ना कलाकडे जाऊन येते, तुम्ही बोला. आता सायली बाहेर निघून जाते.
आता सायली गेल्यानंतर अर्जुन अद्वैतला समजावू लागतो की आधी खूप चिडचिड होते, मनाची अवस्था अशीच होते, पण नंतर समजतं की हीच व्यक्ती आपल्यासाठी योग्य आहे, आपल्या कुटुंबासाठी. तर माझी खात्री झाली माझ्या घरासाठी सायलीच योग्य आहे. तर अद्वैत आता शांतपणे अर्जुनचं बोलणं ऐकत असतो. तरी ते कला म्हणत असते, आई का रडते तू? तसंही मला हे लग्न कुठे हवं होतं आणि उगाच आयुष्यभर एखादं न आवडणारं नातं निभावण्यापेक्षा ते नसलेलंच बरं ना. पेक्षा मी एकटीने आयुष्य काढलेलं बरं पडेल. तेवढ्यात आता सायली येते आणि म्हणते कला. तेव्हा कला म्हणते, सायली तू बघ ना, तू लग्नासाठी आली आणि काय होऊन बसलंय. आता कला म्हणते, मी तुझं बोलणं ऐकलं पण हे फार चुकीचं आहे. तुला एक सांगते, हे सगळं अंबाबाईच्याच मनात असेल. आता सगळे विधी पूर्ण झालेत आणि तुझ्या आईवडिलांकडे बघ ना, त्यांच्या मनाला काय वाटत असेल. मी अनाथ आहे पण आईवडिलांचं प्रेम काय असतं ना हे मला चांगलंच माहिती आहे. आता देवी आईने सगळं काही स्वीकारलंय, मग तू का स्वीकारत नाही हे? आता संगीताई म्हणते, नक्की देवी आईच्याच मनात असं असेल. आता देवी आईने ही गाठ बांधली तर आपण स्वीकारायलाच हवी ना. तरी ते आता मीडियावाले आलेले असतात आणि म्हणत असतात, अद्वैत चांदेकरांचं लग्न मोडणार की होणार, असे आता ते न्यूज बनवत असतात. सगळ्यांना समान वागणूक देणारे चांदेकर आता या गरीब मुलीला स्वीकारतील का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल, असे ते म्हणत असतात. तेव्हा सरोज म्हणते, नाही, या मुलीला आम्ही आमची सून कधीही स्वीकारणार नाही, कधीही सून बनवणार नाही. त्यानंतर इथे आता अर्जुन अद्वैतला समजावत असतो. बघ अद्वैत, आपण भावनेच्या भरात चुकीचे निर्णय घेतो पण पुढे जाऊन तेच निर्णय योग्य होतात. तेव्हा आता अद्वैत बोलतो, हे बघ अर्जुन, तुझ्या बाबतीत वेगळं होतं, माझ्या बाबतीत तसं नाही आहे. या कलाबरोबर मी लग्न करण्याचा विचारही करू शकत नाही. तेव्हा आता लगेच तिथे आबा येतात आणि म्हणतात, हे बघ अद्वैत, मला तुझ्याबरोबर बोलायचे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे तुम्ही बोला, मी बाहेर जातो. असे म्हणून अर्जुन आता बाहेर जातो. इथे आता संगीता रडत असते. तेव्हा कला म्हणते, हे बघ आई, तू रडू नको आणि जे नातं टिकणार नाही ते उगाच कशाला बांधून ठेवायचं. तेव्हा संगीता बोलते, असं काही बोलू नको. तेव्हा कला म्हणते, आपण त्यांची फसवणूक केली असं त्यांना वाटत असेल ना गं. मग त्यानंतर इथे आबा म्हणतात, अद्वैत तू खरंच हे लग्न करणार नाही? तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही, मी हे लग्न करू शकत नाही, त्या मुलीला मी माझी बायको कधीही बनवू शकत नाही. तेव्हा लगेच आबा म्हणतात, मी आता तुला जे समजावतो ना ते तुला चुकीचं आणि फार जुनं वाटेल, नीट ऐक आणि मग विचार कर. तेव्हा आता लगेच आबा बोलतात, हे बघ अद्वैत, नक्की देवानेच तुझी आणि कलाची गाठ बांधलेली आहे. हे संकेत मला जेव्हा कला आपल्या घरात पहिल्यांदा आली होती ना तेव्हापासून मिळत होते, पण मी काही बोललो नाही, कारण अद्वैतच्या मनासारखं व्हावं, फक्त तुझ्या मनासारखं व्हावं म्हणून मी तुला काही कौल दिला नाही. तेव्हा अद्वैत बोलतो, नाही आबा, असं नाही होऊ शकत. तेव्हा आबा म्हणतात, हो, कदाचित देवानेच तुझ्याबरोबर कलाची गाठ बांधलेली असावी. अद्वैत म्हणतो, नाही आबा, त्या मुलीबरोबर माझा कसलाही संबंध नाही आहे, मी हे लग्न करू शकत नाही. तेव्हा आबा बोलतात, असं कसं म्हणू शकतो? अरे त्या मुलीबरोबर तू विधिवत विधी पूर्ण केलेत, हे लग्न झालंय अद्वैत जवळपास आणि तिच्या वडिलांनी कन्यादान केलंय तिचं. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, चांदेकरांची इज्जत धुळीस मिळवली गेलेली मी बघू शकत नाही. हे लग्न मोडल्यामुळे तसंच होणार आहे.
हे आपलं चांदेकरांचं वैभव खूप कष्टाने उभं केलं आहे आणि आता जर त्याला तडा गेला तर मी स्वतःला कधीही सावरू शकत नाही. तेव्हा अद्वैत बोलतो, आबा प्लीज असं काही बोलू नका. इथे आता संगीता म्हणत असते, नाही कला, तुझं लग्न मोडू शकत नाही, तुला हे लग्न करावंच लागेल आणि इथून जर तुला घरी नेलं तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल. तेव्हा आता लगेच कलाचे वडील समोर येतात आणि म्हणतात, बाद झालं तुझा ड्रामा, बाद झाली नाटकं. अगं आता तरी तिच्या आयुष्याचा निर्णय तिला घेऊ दे, ती काय ठरवेल ना तसंच होणार आहे आता. त्यानंतर इथे अद्वैत म्हणत असतो, नाही आबा, त्या मुलीबरोबर मी लग्न करू शकत नाही, मी त्या मुलीबरोबर एक मिनिटही राहू शकत नाही आणि मी तिच्याशी कसं आयुष्य काढू. तेव्हा लगेच आबा बोलतात, नाही अद्वैत, तू हे लग्न मोडू शकत नाही आणि जर तू तसं केलं तर तुझा आबा तुझ्यासाठी मेलाय असं समज. तेव्हा आबा म्हणतात, मी आता कलाला आतमध्ये पाठवतोय, काय निर्णय घ्यायचा ते दोघेजण बोलून घ्या. असे म्हणून आबा आता बाहेर निघून जातात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे कला अद्वैतबरोबर बोलण्यासाठी आतमध्ये आलेली असते. तेव्हा अद्वैत म्हणतो, मी हे लग्न करायला तयार आहे, फक्त माझ्या आबांसाठी मी हे लग्न करतोय. तेव्हा कला म्हणते, आणि हो, मी माझ्या आईवडिलांसाठी फक्त हे लग्न करते. त्यामुळे लगेच अद्वैत गुरुजींना सांगतो, विधी सुरू करा, हे लग्न होणार. असे म्हणून आता कला आणि अद्वैतचं लग्न आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.